नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणते राज्य राईट टू डाय लागू करणारे देशातील पहिले राज्य या ठिकाणी ठरलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? राईट टू डाय लागू करणारे हे या ठिकाणी देशातील राज्य ठरलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? इबोला लसीची जगातील पहिली क्लिनिकल चाचणी कोणत्या देशाने सुरू केलेली आहे त्या देशाच्या अंतर्गत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी युगांडा नावाचा देश आहे. त्या देशाने या ठिकाणी इबोला नावाची जी काही वॅक्सिन आहे, लस आहे, जगातील पहिली क्लिनिकल चाचणी या ठिकाणी या देशाच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. त्याची चाचणी इबोला सुदान विषाणूविरुद्ध लसीसाठी होती, ज्यामुळे गंभीर रक्तस्रावी ताप रोग या ठिकाणी होत होता. क्लिअर? तर पर्याय क्रमांक डी युगांडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. युगांडाबद्दल तीन चार गोष्टी लक्षात ठेवा. या देशाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत योवेरी मुसेवेनी, पंतप्रधान आहेत रॉबिना नब्बांजा, राजधानी आहे कंपाला आणि चलन वापरलं जातं युगांडन शिलिंग. क्लिअर? लगेच भारतातील ज्या काही प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत लेटेस्टमधील त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. गर्भाच्या मेंदूच्या थ्री डी प्रतिमा प्रकाशित करणारी पहिली संशोधन संस्था ठरली आहे I I T Madras. एकात्मिक कचरा व्यवस्थापनासाठी भारतातील पहिले शहर सह शिक्षण केंद्र उघडण्यात आलं गोरखपूरमध्ये. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक सुरू करण्यात आली चेन्नईमध्ये. भारतातील पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आलं ग्वाल्हेर मध्य प्रदेश या ठिकाणी. भारतातील पहिले शून्य कचरा विमानतळ या ठिकाणी इनिशिएटिव्ह सुरू झाला इंदोरमध्ये. देशातील पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सुरू करण्यात आलं सिक्कीममध्ये. महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरत्या स्नानगृहाची सुरुवात झाली कांदिवलीमध्ये. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी ठरली पिक्सेल. भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य ठरलं आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. आणि स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित करणारे राज्य ठरलं आहे गुजरात. पाहूया पुढचा प्रश्न. चंद्रयान चार हे जे काही मिशन आहे हे कोणत्या वर्षामध्ये आकाशामध्ये झेपावणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दोन हजार सत्तावीस मध्ये या ठिकाणी चंद्रयान फोर हे जे काही मिशन आहे ते या ठिकाणी झेपावणार आहे. याच्या मागचा हेतू काय आहे? तर चंद्राच्या पृष्ठभागावरून खडकाचे नमुने पृथ्वीवर आणण्याचा चंद्रयान चार या मोहिमेचा उद्देश आहे. याच्यासोबत जे सुरुवातीचे तीन या ठिकाणी चंद्रयान मिशन झाले, त्यांचं या ठिकाणी लॉन्च कधी झालं, प्रक्षेपण कधी झालं याच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. लिहून घ्या, चंद्रयान एक हे लॉन्च झालं बावीस ऑक्टोबर दोन हजार आठला, चंद्रयान दोन हे लॉन्च झालं बावीस जुलै दोन हजार एकोणीसला, चंद्रयान तीन हे लॉन्च झालं चौदा जुलै दोन हजार तेवीसला आणि चंद्रयान चार आपण जसं की आत्ताच पाहिलं दोन हजार सत्तावीसमध्ये प्रस्तावित असणार आहे. पर्याय क्रमांक सी दोन हजार सत्तावीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारत रंग महोत्सव फॉर the first time म्हणजेच प्रथमच कोणता देश आयोजित करणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ हा देश या ठिकाणी फॉर the first time म्हणजे प्रथमच भारत रंग महोत्सव या ठिकाणी साजरा करणार आहे. वन एक्सप्रेशन सुप्रीम क्रिएशन अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. भारत रंग महोत्सव हा या ठिकाणी नेपाळ देश प्रथमच आयोजित करणार आहे. या ठिकाणी बाकीच्या लगेच ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाचे या ठिकाणी समिट्स होत असतात, परिषदा होत असतात किंवा बैठका होत असतात याच्यावरती चर्चा करूया. एरो इंडिया दोन हजार पंचवीस बेंगलोरमध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट फ्रान्समध्ये, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्सपो दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस दावोसमध्ये, कॉप एकोणतीस पक्षांची परिषद वार्षिक झाली बाकू अझरबैजान या ठिकाणी, जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीस चेन्नईमध्ये, पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी, दोन हजार चोवीसमध्ये पहिली भारतीय जी काय सागरी वारसा परिषद झाली नवी दिल्लीमध्ये, चोवीसावी बिमस्टेक बैठक दोन हजार चोवीस थायलंडमध्ये आणि विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस पुण्यामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, मैत्री टू पॉईंट ओ नावाचं जे काही पोर्टल आहे कोणत्या राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेलं पोर्टल आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी मैत्री टू पॉईंट ओ नावाचं पोर्टल सुरू करण्यात आलं. जर तुम्हाला याचा या ठिकाणी फुल फॉर्म विचारला M A I T R I तर फुल फॉर्म लिहून घ्या, Maharashtra industry trade and investment facilitation, बरोबर. तर या ठिकाणी एक पॉईंट लिहून घ्या, राज्यातील गुंतवणूकदारांना उद्योगासंबंधी परवाने, मंजुरी आणि आवश्यक सेवा सुलभ करण्यासाठी हे पोर्टल या ठिकाणी मदत करणार आहे. वर्ष दोन हजार सोळामध्ये मैत्री वन पॉईंट झिरोची सुरुवात करण्यात आली होती. सोबत सोबत एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, उद्योग मित्र चॅटबॉट नावाचा देखील या ठिकाणी चॅटबॉट लॉन्च करण्यात आला होता. माहिती तत्परतेने उपलब्ध होण्यासाठी मैत्री पोर्टलवर उद्योग मित्र चॅटबॉट सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मैत्री टू पॉईंट ओ नावाचं जे काही पोर्टल आहे ते महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य, आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी या ठिकाणी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई.
तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, ओडिसा राज्यामध्ये नुकतेच कोणती योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व. कोणकोणते? तर पर्याय क्रमांक ए स्वर्ण कालिका योजना, पर्याय क्रमांक बी निर्भया कधी योजना आणि पर्याय क्रमांक सी मो गेल्ला जिया योजना. या सर्व योजना या ठिकाणी ओडिसा राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आल्या. सोबत सोबत अजून एक योजना आहे वीरांगना नावाची योजना स्कीम या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. बेटी बचाव बेटी पढाओ योजनेची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ओडिसा सरकारने विविध या ठिकाणी उपक्रम राबवलेले आहेत. किशोरवयीन मुलींना बालविवाह नको म्हणायला लावण्यासाठी, लिंग निवडीचा सामना करण्यासाठी, स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी, उच्च शिक्षणासह त्यांचा अभ्यास सुरू ठेवण्यासाठी अशा या वेगवेगळ्या योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेल्या आहेत. या सर्वच्या सर्व योजना कुठे सुरू करण्यात आल्या? ओडिसा राज्याच्या अंतर्गत. तर ओडिसाबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरी बाबू कंबपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या ऐतिहासिक किल्ल्याने नुकतेच विजयदुर्ग असं याचं या ठिकाणी नामकरण करण्यात आलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फोर्ट विल्यम नावाचा जो काही फोर्ट आहे सतराशे एक्क्याऐंशी मध्ये ब्रिटिशांनी ते बांधलेलं होतं, त्याचं या ठिकाणी नामकरण करण्यात आलं आहे आणि नवीन नाव काय ठेवण्यात आलं आहे? विजयदुर्ग. एक पॉईंट लिहून घ्या. विजयदुर्ग हे नवीन नाव महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग किनारपट्टीवर सर्वात जुन्या किल्ल्यावरून घेण्यात आलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांसाठी नौदळ तळ म्हणून या ठिकाणी काम केलेले आहे. या गोष्टीने या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर पर्याय क्रमांक सी फोर्ट विल्यम याचं नामकरण या ठिकाणी विजयदुर्ग असं करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, सरकारने पिनाका रॉकेट ही जी काही प्रणाली आहे, सिस्टम आहे, याच्यासाठी टिंबटिंबपेक्षा जास्त किमतीचे करार केलेले आहेत. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दहा हजार कोटीपेक्षा या ठिकाणी जास्त किमतीचे करार करण्यात आलेले आहेत. कशासाठी? तर पिनाका रॉकेट प्रणालीसाठी. दोन पॉईंट लिहून घ्या. पिनाका मल्टिपल लॉन्च रॉकेट सिस्टीमसाठी area Daniel munition type one आणि उच्च स्फोटक रॉकेट्सच्या खरेदीसाठी संरक्षण संस्थांसोबत सरकारने दहा हजार कोटी रुपयांहून अधिक किमतीचे करार केलेले आहेत. दुसरा पॉईंट, त्यामुळे भारतीय लष्कराची मारक क्षमता या ठिकाणी वाढणार आहे, कॅपॅसिटी वाढणार आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय जंतनाशक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी दहा फेब्रुवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय जंतनाशक दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन हजार पंचवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, sustainable pest management balancing protection with the planet. बरोबर. या ठिकाणी अजून एक पॉईंट लिहून घ्या, राष्ट्रीय जंतनाशक दिवस हा आतड्यांमधील कृमी आणि त्यामुळे होणाऱ्या आजारांचा भार कमी करण्यासाठी दरवर्षी साजरा केला जातो दहा फेब्रुवारीला. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या देशाने कठोर ईर्ष्या अपराध कायदा लागू केलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ऑस्ट्रेलिया देशाने त्या देशाच्या अंतर्गत कठोर ईर्ष्या अपराध कायदा या ठिकाणी लागू केलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या, दहशतवादी कारवाया आणि द्वेषाचे प्रतीक दाखवण्यासाठी शिक्षेची याच्या अंतर्गत तरतूद करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाने कठोर ईर्ष्या अपराध कायदा हा जो काही लॉ आहे तो या ठिकाणी लागू केलेला आहे. ऑस्ट्रेलिया. पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, फोर्ब्सनुसार दोन हजार पंचवीस मधील सर्वात शक्तिशाली देश यांच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर पर्याय क्रमांक सी आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी बारावा क्रमांक आहे. कितवा क्रमांक आहे? तर बारावा क्रमांक आहे फोर्ब्सच्या दोन हजार पंचवीस मधील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीमध्ये. याच यादीमध्ये एक नंबरला आहे अमेरिका, दोन नंबरला आहे चायना, तीन नंबरला आहे रशिया, चार नंबरला आहे यू के, पाच नंबरला आहे जर्मनी, सहा नंबरला आहे साऊथ कोरिया, सात नंबरला आहे फ्रान्स, त्यानंतर जपान, त्यानंतर सौदी अरेबिया आणि दहा नंबरला आहे इस्रायल. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, झोमॅटो नावाची एक कंपनी होती, त्या कंपनीने स्वतःचे नाव बदलून काय ठेवलेले आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इटर्नल्स. काय नाव आहे पहा, झोमॅटो नाव बदलून काय ठेवण्यात आलं आहे? इटर्नल्स, बरोबर. तर इटर्नल्स असं या ठिकाणी नाव बदलून ठेवण्यात आलेलं आहे. ही जी काही झोमॅटो कंपनी होती त्याची स्थापना दीपिंदर गोयल आणि पंकज चड्डाह यांनी दोन हजार आठ मध्ये केलेली होती. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. शेवटचा प्रश्न, एकशे चार बेकायदेशीर भारतीय स्थलांतरितांना घेऊन जाणारे अमेरिकन लष्करी वाहतूक विमान फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये भारतामध्ये कोठे आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, श्री गुरु रामदासजी आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी जे काही भारतीय आहेत बेकायदेशीरपणे अमेरिकेमध्ये डंकी मार्गाने प्रवेश करताना पकडले गेलेले होते किंवा त्यांच्या विजाची मुदत संपलेली होती, त्या सर्वांना या ठिकाणी या श्री गुरु रामदासजी आंतरराष्ट्रीय विमानतळावरती या ठिकाणी या भारतीय स्थलांतरितांना घेऊन जाणारे या ठिकाणी हे अमेरिकन लष्करी वाहतूक या ठिकाणी उतरलेलं आहे. क्लिअर? टोटल संख्या आहे वन not four, एकशे चार. क्लिअर? अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच झालेल्या दिल्ली निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकांच्या रिझल्टमध्ये भाजप पक्षाने विजयी किती जागा या ठिकाणी जिंकलेल्या आहेत? चाळीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस की बावन्न? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.